माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेला आहे पण माझ्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये एक लाख बावन हजाराचा मोबाईल तो मी आता दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे तुम्ही मागितलं नाही नाही त्यांनी मागितला ना त्यांनी मागितला माझी मुली इथं असत माझी मुलगी माझ्या घरी होती घरी घरी असताना वाकडच्या क्रोमामध्ये मध्ये आले वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं तुम्हाला ते पप्पा करून घेऊन दे मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला त्याचे रेकॉर्ड आहेत मुलीचा फोन त्यांनी त्यांनी काढावून आणि ते सिद्ध मी फोन केलेला आहे ज्या त्या वेळेला गेलेलो आहे आणि त्या वेळेला त्यातला मी मोबाईल दिला त्यांच्या मागल्यानुसार मी मोबाईल दिला त्या मोबाईलची ही रिसेप्ट प्रोमा शोरूमची रिसेप्ट तुम्हाला झोन करून बघायचं असेल तर बघा त्याची तारीख हे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीस ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेलं आहे आणि त्याचे जे आय मी आजही हप्ते भरतो त्याचे ईएमआय भरतोय ते बँकेच्या स्टेटमेंट वरती तुमच्याही लक्षात येईल आणि हॉटेल ड्रायव्हरने त्याचं स्टेटमेंट काढून घ्या केले पाच कोटीचे गाड्या त्यांच्याकडे म्हणतात तर मी ही घ्याच गाडी बुक केलेली आहे फॉर्चन गाडी घ्यायच्या आधी ही एम जे ऍक्टर गाडी माकड हायवे रोडला शोरूम ला बुक केली पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले त्याचे महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला ही त्याच्या दिवशी एमजे अॅक्टर बुक केली त्यांनी माझ्याशी वादावादी केली वादावादी चांगलीच केली मला मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईल नाही तर तिथं पेटून देईल मला गाडी पाहिजे हीच गाडी पाहिजे फॉर्सनरच गाडी पाहिजे त्यानंतर मी पॉर्सनर गाडी लागणार दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी पाच कोटीच्या गाड्या ऍक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच पाच गाड्या नाही दहा गाड्या नाही पाच कोटीच काय नाही निव्वळ आणि दिवळ त्यांच्याकडे एकच खोट गाडी आहे दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगताय ती गाडी भुसुडे नावाने माल या ठिकाणची गाडी आहे हा त्या गाडीचा रिपोर्ट आणि नंबर आहे झुम करून बघा तुम्हालाही कळेल की ही गाडी चंद्रकांत राहुल या नावाने गाडीला नंबर आहे त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती नावलेली असून ती गाडी चेक करा तेही बघा म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाहीये एकच गाडी आहे आणि ही जी गाडी मी दिलेली आहे ते दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही लग्न मोडून टाकी आधीच माझ्या लग्न मुलीचे दो लग्न दोन ठिकाणी मोडली त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं त्यातही लग्नाला तयार झालं तर त्याने अशी मानसिकता करून ठेवली कि माझ्याकडे ह्याची मागणी सोन्याची मागणी गाडीची मागणी चांदीच्या ताटाची मागणी गौरीची मागणी अधिक महिन्यात जावायला चांदीच ताट पाहिजे सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणाने स्टीलचं देतात कोण तांब्याचं तामण देतात माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली तीही मी पूर्ण केली